वारणा नदी उशाला, कोरड घशाला, दुधगावच्या नागरिकांचा संताप. 15 दिवसांपासून पाण्याची टंचाई, नागरिकांची भटकंती. दुधगावमध्ये बारमाही वाहणारी वारणा असूनही गावाच्या काही भागात पाणी टंचाई जाणवते आहे. गावामध्ये जलजीवन मिशन अंतर्गत नवीन पाईपलाईनचे काम सुरू असल्याने काही ठिकाणी खोदकाम सुरू आहे. त्यामुळे 15 दिवसांपासून गावामध्ये पाण्याचा तुटवडा जाणवत आहे. ग्रामस्थांना पाण्यासाठी वणवण करावे लागते आहे. वॉर्ड क्रमांक 1 मध्ये पाईपलाईनसाठी खोदकाम केले, ते जवळजवळ 4 ते 5 दिवस तसंच आहे, त्या स्थितीत आहे. त्यामुळे इथून होणारा पाणीपुरवठा खंडित झालेला आहे. त्यामुळे गेल्या 9 ते 10 दिवसांपासून पिण्याचं पाणी आलेलं नाही. गेल्या 2 दिवसांपासून ग्रामपंचायतीकडून टँकरने पाणीपुरवठा केला जातो आहे. पाणीपुरवठा पिण्यायोग्य आहे की नाही याकडे ग्रामपंचायतीने प्रामुख्याने लक्ष देणं गरजेचं आहे. अन्यथा या दूषित पाण्यामुळे होणाऱ्या आजारांना गावातील लोकांना सामोरं जावं लागणार आहे आणि विशेष करून महिला वर्गाला पाण्यासाठी भटकंती करावी लागते आहे. याकडे ग्रामपंचायत प्रशासन आणि जिल्हा प्रशासन परिषद, पाणीपुरवठा विभाग यांनी लक्ष घालून यातून मार्ग काढावा अशी ग्रामस्थांमधून मागणी होते आहे. अन्यथा ग्रामपंचायतीला कुलूप लावण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे.
आज 10 दिवस झाला पाणी आमच्या गलीला आलेलं नाही. पंचायतीत गेल्यानंतर पंचायतीवाल्यांनी उडवाउडवी केलेली आहे. सरपंच तिथं अजिबात उपस्थित झालेले नव्हते. पंचायतीची बॉडी तर अजिबात आलीच नाही. उपसरपंच तर नव्हतेच. उडवाउडवीची सगळ्यांनी उत्तरं दिलेली आहेत. आम्हाला तिथं गेल्यावर सगळ्यांनी दाखल तर कुणी लागून दिलेलं नाही. आम्ही पंचायतीला कुलूप घालणार आहे असं आम्ही सांगून आलेलो आहे. सगळे घाण पाणी आमच्या चावीला येतंय. आपल्याला कुणी सुद्धा नाही. आम्हाला असू दे जावा, असू दे जावा म्हणून सांगितलंय. आमच्या गल्लीला पाणी येताना कायम असंच करतात.
Bureau report, SBN Marathi, Dudhgaon.